नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही माझं बॅकग्राऊंड बघून विचार करत असाल की मी आधी जिथे शूट करायचो तिथं का करत नाही. तर मी जिथे शूट करत होतो ते होतं माझं ऑफिस आणि मग तिथून काही कारणास्तव मी आता तिथं नाही काम करत, म्हणून मग मी आता माझ्या घरी करायला शूट करतोय. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हा पडदा मी दुसऱ्या काहीतरी कारणासाठी लावला होता, पण ते सक्सेसफुल झालं नाही, म्हणून मग हा पडदा असाच ठेवला की जोपर्यंत भिंतींचं काम होत नाही तोपर्यंत हा पडदा असाच राहील. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं मी हे भिंतीचं काम करून एक नव्या रूपात तुमच्यासमोर येईल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आपण आपले रीतिरिवाज, आपले सण साजरे करण्याच्या पद्धती, आपले काही पूर्वकालीन चालत आलेले विचार जे आहेत ते आपण जपून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपलं भारतीयांचं तेच एक वैशिष्ट्य आहे. अशाच एका कलेला, अशाच एका विचारांना जपून ठेवणारा चित्रपट म्हणजे दशावतार. या चित्रपटाचा ट्रेलर आज आलेला आहे आणि त्याच ट्रेलरवरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रवींद्र आणि आपण सगळे पाहता आपला लाडके यूट्यूब चॅनल रचनापुत्र रवींद्र. तर मित्रांनो, दशावतार हा दोन हजार पंचवीसचा सगळ्यात जास्त अँटिसिपेटेड मूवी आहे मराठीमध्ये. कारण या चित्रपटामध्ये ज्या गोष्टींचा वापर केला गेला आहे ना, आणि वापर केला आहे ठीक आहे, पण तो ज्या बखूबीने केला गेला आहे ना ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे तुम्ही सेट्स बघा, त्याच्यानंतर तुम्ही या चित्रपटात किंवा या ट्रेलरमध्ये दिसलेले प्रत्येक गोष्ट ही लार्जर दॅन लाईफ असल्याचा पुरावा देत आहे. आणि ही गोष्ट अभिमानाने बोलण्याचं कारण असं की तो एक मराठी चित्रपट आहे जो शंभर करोड, दोनशे करोड, तीनशे करोड, पाचशे करोडपर्यंत जाण्याचं पोटेन्शियल ठेवतो. आता दशावतारचा ट्रेलर हा इतक्या बखुबीने कट केलाय की तो तुम्हाला अनुमानच लागू देत नाही या चित्रपटाची कथा काय असणार. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की ट्रेलर आल्यापासून लोक अजून एक सिरीजचं नाव घेतात, ते म्हणजे हरिकथा. आता तो हरिकथाचा रिमेक आहे की नाही तो आपण चित्रपट बघितल्यानंतर कळेल, पण चित्रपट कुठल्याही सिरीजचा किंवा चित्रपटाचा रिमेक असू द्या, पण तो जर चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट होत असेल ना तर आपण सगळ्यांनी म्हणजे आवर्जून सपोर्ट केला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हा मराठी चित्रपट आहे जो हजार करोड कमवण्याचं पोटेन्शियल ठेवतो. ट्रेलर त्याच प्रकारे कट झाले, त्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचली आणि आणि शंभर टक्के हजार करोड कमवणार म्हणजे कमवणारच. आता ट्रेलर हा पहिल्या सीनपासून गूजबम्प देण्याचं काम करतो आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा आहेत ना की ज्या ट्रेलरमध्ये हळूहळू आपल्यासमोर येतात आणि आणि काही प्रश्न ते आपल्यासमोर उपस्थित करून जातात आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला बारा सप्टेंबरला भेटणार आहे. पण खरं सांगतो, बारा सप्टेंबरपर्यंत मला खरंच वेट होत नाही. आता चित्रपटामध्ये भरपूर ठिकाणी राखणदार या शब्दाचा उल्लेख झालेला आहे. आता राखणदार शब्द हा कशासाठी वापरला आहे हे पर्टिक्युलरली नाही सांगू शकत, कारण राखणदार म्हणून दिलीप प्रभावळकर सरांना सुद्धा दाखवले, त्यासोबतच एक ब्लॅक पॅन्थर सुद्धा दाखवला आहे, तो तो सुद्धा एक राखणदाराचंच काम करत असणार. आता या सगळ्यांची कोडी आपल्याला बारा सप्टेंबरला उलगडणार आहे की नेमका राखणदार कोण आहे. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी ही खरंच खूप भारी आणि त्यासोबत ए व्ही प्रफुल्लचंद्रन यांचं म्युझिक जे आहे ना ते म्युझिक ना प्रत्येक सीनला शहारे आणून द्यायचं काम करतं. आणि सोबतच या ट्रेलरमध्ये अजून एक सीन मला फार जास्त आवडला, तो म्हणजे एक होडीवरती दिलीप प्रभावळकर सर बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर दिलीप प्रभावळकर सरच पण माशाच्या वेशात किंवा माशाचा जो कलर असतो त्या पेंटिंगमध्ये ते बसलेले असतात आणि मागे माशाचा सिम्बॉलिझम म्हणून उपयोग केला आहे. इतका सुरेख आणि अतिशय उत्तम असा सीन आहे ना की तो तुम्हाला भुरळ घालून जातो की तो तुमची उत्सुकता शिगेला पोहोचवतो की हे असं काय मांडून ठेवलं आहे चित्रपटात. आणि सोबतच ट्रेलर बघून कळते की हा एक प्रकारे सिनेमॅटिक ब्रिलियन्सच असणार आहे की इतका चांगला चित्रपट बऱ्याच वर्षांनी आपल्या मराठी चित्रपटसृष्टीकडून संपूर्ण जगाला भेटतोय. हे खरंच एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्यासाठी मी खरंच खूप आनंदी आहे. बऱ्याच गोष्टी या चित्रपटात आपल्याला भरपूर ठिकाणी समजणार आहेत. तर माझी तर खूप इच्छा आहे की बारा तारीख ही लवकरात लवकर यावी किंवा उद्याच्या उद्या जरी तुम्ही चित्रपट रिलीज केला तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता टीजर रिव्ह्यूमध्ये बोललो त्यानुसार या चित्रपटाची स्टारकास्ट ही खरंच सोनं आहे, सोनं. आणि हे सोनं लुटण्यासाठी ना बारा सप्टेंबरला प्रत्येकाने जायलाच हवं. तर मित्रांनो, हा होता माझा दशावतार या ट्रेलरचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही ट्रेलर बघितला असेल तर त्या बाबतीत तुमच्या काय भावना आहे त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. आणि सोबतच जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच भरपूर जास्त कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट्स केल्यामुळे रीच वाढते, तर आपल्याला तीसुद्धा तेवढीच गरजेची. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.